नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सोप्या सुरळया. लहानपणापासून आपल्या आजीच्या हातच्या किंवा आपल्या आईच्या सराईत हातांच्या सुरळीच्या वड्या आपण खात आलेलो आहोत. पण आपण सुरळीच्या वड्या करायला गेलो त्या कधी फाटतात किंवा कधी त्या ताटाला चिटकून राहतात आणि मग त्या उचलतच नाही. हे सगळं होण्यामागे फक्त दोन कारणं आहेत. एक म्हणजे आपलं पीठ शिजवलेलं असतं ते नीट शिजलेलं नसतं आणि दुसरं कारण म्हणजे आपलं ताक आणि पाण्याचं प्रमाण चुकलेलं असतं. म्हणूनच आज आपण सोप्या पद्धतीने सोप्या सुरळया करणार आहोत. सुरळया करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे मी पाऊण वाटी बेसन घेतले, म्हणजे चण्याचं पीठ घेतले, पाऊण वाटी ताक घेतले आणि पाऊण वाटी मी हे पाणी घेतले, म्हणजे एकाच एक प्रमाणामध्ये मी घेतलेलं आहे. तेल, मीठ, हिंग, हळद आणि थोडा कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. सुरुवात करूया. वड्या करण्यासाठी मी हे बाउल घेतलेलं आहे. या बाउलमध्ये मी आपण मेजर केलेलं हे बेसन घालूया. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालते आणि पाव चमचा साधारण हिंग टाकते, कारण बेसन जरा पचायला कठीण असतं म्हणून हिंग घालूया आपण. पाव चमचा साधारण मी घालते आणि मीठ घालूया अंदाजाने. अर्धा छोटा चमचा मी घातलेला आहे. आणि हे कोरडे मसाले सगळं मीठ मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता ताक थोडं थोडं करत टाकायचं, कारण आपल्याला गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत, त्याची आपण दक्षता घेतली पाहिजे. तर आपल्या सुरळ्या एकदम छान दिसतील आणि चांगल्या होतील सुद्धा. आता याच्यामध्ये पाणी, आधी ताक घातले, आता आपण पाणी घालणार आहोत आणि ढवळून ढवळून असं छान अशा गुठळ्या सगळ्या मोडून काढूया आपण त्यातल्या. चमच्याने ढवळून ढवळून मी सगळ्या गुठळ्या बेसनाच्या काढ काढलेल्या आहेत आणि असं एकजीव झालेलं आहे सगळं. आणि आपलं असं आता छान कन्सिस्टन्सी आलेली आहे आपल्या पिठाला. कसं ओळखायचं की आपलं पीठ बरोबर झालेलं आहे, तर ज्या चमच्याने आपण ढवळतो त्या चमच्याच्या पाठ मागच्या बाजूला आपण असं बोटाने रेष ओढायच्या दोन. त्या जर रेषा मिटल्या तर समजायचं की आपलं पीठ पातळ झालेलं आहे. आपल्या रेषा बघा मिटलेल्या नाहीत, जशाच्या तशाच आहेत, म्हणजे आपलं पीठ बरोबर झालेलं आहे. हे पीठ जरा बाजूला ठेवूया आणि ह्या मी तीन थाळ्या घेतलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही अशा थाळ्या सिलेक्ट करायच्या की ज्या आपल्या स्टीमरमध्ये व्यवस्थित बसतील, म्हणून त्याला मी आता थोडंसं मी तेल लावून घेते तिन्ही याला थाळ्यांना, ताटल्यांना.
छान व्यवस्थित सगळीकडे लावायचं की आपल्या चिकटल्या नाही पाहिजेत आपल्या ज्या सुरळ्या केल्या त्या. मी गॅसवरती एक भांडं ठेवले असं पसरत तोंड तोंडाचं आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता पाण्याला उकळी आली की आपण काय करणार आहोत, आपण जे प्लेट्स अशा त्याला तेल लावून घेतलंय ना ती ठेवायची आणि गॅस जरा मध्यम करूया. आणि आपण जे पीठ हे केलेलं आहे ते एकदा परत एकदा ढवळून घेऊया छान आणि एक पळी ह्याच्यामध्ये घालायची, सगळीकडे पसरलं पाहिजे. आणि आता काय करायचं, मी दुसरी एक थाळी घेतली आहे ती ह्याच्यावरती ठेवणार आहे. आप-, तुम्ही अशीच थाळी दुसरी जी कव्हर जी आपण म्हणून वापरणार आहोत ती थाळी अशीच सिलेक्ट करायची की पूर्णपणे ते भांडं कव्हर राहील, त्याच्यातून वाफ बाहेर जाणार नाही. अशीच एकदम घट्ट जर त्या भांड्याला लागेल अशीच थाळी तुम्ही निवडायची. आता हे साधारण दोन ते तीन मिनिटं फक्त आपण ठेवणार आहोत मध्यम याच्यावरती आणि मग बघणार आहोत काढून. आता आपण झाकण काढूया वरचं. हा अगदी पातळ लेअर असल्यामुळे पटकन तो शिजतो. स्टीमरमधून बाहेर काढूया. पाणी उकळतं असं त्यामुळे जरा सावकाशीनेच करायची या गोष्टी आणि बाहेर ठेवूया. आपला हे बघा पूर्णपणे सुकलेलं आहे बेसन, काही ओलं झालेलं राहिलेलं नाहीये. आता हे जे हे जे आजूबाजूला थोडंसं पाण्याचे थेंब दिसत आहेत ते ते वाफेचे आहेत, ते इव्हापोरेट होऊन जातील. आता हे जरा वेळ सुकवायला एक दोन तीन मिनिटं आपण ही बाहेर ठेवूया. आता ही दुसरी थाळी आपण आधीच तेल लावून ठेवलेली आहे ती याच्यावरती ठेवते मी. आणि आता एक परत ढवळूया आपण हे पीठ आणि एक पळी ह्याच्यामध्ये घालूया, झाकण ठेवून देऊया. परत एक एक दीड मिनिट आपण ठेवणार आहोत. दुसरी थाळी ठेवून पण दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आता. आणि आपण आता हे ही थाळी पण अशी काढूया आणि जरा सुकवायला ठेवूया. तोपर्यंत मी तिसरी थाळी ठेवते. आपल्या ह्या आता थाळ्या काढल्या होत्या स्टीमरमधून, त्याच्यातून आपण आता तुकडे करूया त्याचे. तुम्हाला किती लहान मोठ्या हव्या त्याप्रमाणे सुरीने तुम्ही त्याचे तुकडे करायचे आहेत. आता काय करायचं काय करायचं सुरीने असं उचलायचं आणि त्याच्या अशा सुरळ्या करायच्या.
अगदी इझिली आपली ही सुरळी झालेली आहे. सुरीने आपण टोक हातात घ्यायचं आणि मग त्याची वळकटी आपण जशी करतो तशी सुरळी करायची. अगदी इझिली होतात, काही अजिबात कधीही आपल्या फेल जात नाहीत ह्या व-, वड्या. आपल्या सगळ्या सुरळीच्या वड्या करून झालेल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत. पाऊण वाटी पिठाच्या एवढ्या साऱ्या आपल्या सुरळीच्या वड्या झालेल्या आहेत. एकही Vadi आपली तुटलेली नाही किंवा फाटलेली नाही आहे. सुंदर झाल्यात की नाही? आता आपण फोडणी देणार आहोत. ही फोडणी आपण ह्याच्यावरती घालूया वड्यांवरती गरम गरम. राई, जिरं आणि हिंग एवढंच टाकलेलं आहे मी फोडणीमध्ये. फोडणीने आपल्या ह्या सुरळ्या आणखीनच खमंग होतात. थोड्याशा बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि थोडंसं किसलेलं आपण खोबरं पण घालूया. ट्रॅडिशनल आपली ही डिश आहे महाराष्ट्रीयन, त्यामुळे कोथिंबीर आणि ओल किसलेलं ओलं खोबरं हवंच. नवीन पद्धतीने केलेल्या आपल्या पारंपरिक सुरळीच्या वड्या तयार आहेत. यापुढे आपण आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत, मंगळवार आणि शनिवारी. लक्षात ठेवा, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.